उंबरठाण महाविद्यालयात व्याख्यानमाला आणि हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. डांग सेवा मंडळाचे कला व वाणिज्य महाविद्यालय उंबरठाण येथे आजीवन अध्ययन आणि ज्ञान विस्तार तसेच विद्यार्थिनी विकास मंच अंतर्गत हळदी कुंकू आणि व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि स्वागत गीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका उमा देशमुख यांनी केले, तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका येवले ज्योती यांनी केले. त्यात त्यांनी हिंदू धर्मात असलेले हळदी कुंकवाचे महत्त्व सर्वांना सांगितले. हिंदू धर्मात अनेक रूढी परंपरा, सण उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकूचा वापर केला जातो. व्रतवैकल्य, नैवेद्य अशा अनेक गोष्टी आपण कुटुंबात करीत असतो. स्त्री ही कुटुंबातील आणि बाहेरील सर्व काही पाहते, तरी तिला मानाचे स्थान दिले जात नाही. नेहमीच तिला हिनवले जाते. यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिला सबलीकरणावर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एकनाथ आहेर यांनी आपल्या मनोगतात शिक्षण हाच महिला सबलीकरणाचा मुख्य पाया आहे असे मत व्यक्त केले. उंबरठाण पंचक्रोशीतील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला होता. एकलव्य आश्रमशाळा उंबरठाण येथील प्राध्यापिका उज्ज्वला वाघ यांनी महिला सबलीकरण या विषयावर व्याख्यान केले. दुसरे व्याख्यान दादासाहेब बिडकर महाविद्यालय पेठ येथील माननीय प्राध्यापिका प्रतिभा शिरसाट यांनी महिला सक्षमीकरण कायद्याची भूमिका या विषयावर व्याख्यान केले. व्याख्यान झाल्यानंतर जमलेल्या सर्व महिलांना हळदी कुंकवाचे वाण व तिळगुळ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राध्यापिका कलावती थविल, प्राध्यापिका हेमलता महाले, प्राध्यापक मधुकर गावित, प्राध्यापक मनदीप राऊत, प्राध्यापक सुभाष पवार तसेच अनिल ठाकरे या सर्व प्राध्यापक वृंदांचे मोलाचे सहकार्य लाभले.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.